आज आम्ही निंबळक मधल्या एकदम प्राचीन वास्तू पाहिल्या. ते कसं तर चला पुढे बघू. तर जय श्रीराम भावांनो, सकाळ सकाळ कॉलेज केलं आणि बाहेर थांबलो होतो आणि मी आज ठरवलं होतं की बाहेरचं काहीच नाही खायचं, पण तेवढे तेवढं ऑन आला आणि माझ्या समोर लय बारीक तोंड केलं. तेव्हा त्याला खाऊ घातलं, बिचारा लय खुश झाला. तिथून आलो कंपनीत आणि आज मला लय कंटाळा आला होता, म्हणलं घरी जावा. मग काय लगेच आलो घरी. मग निवांत बसलो होतो, म्हणलं एक झोप घ्यावा. तेवढ्यात मला एका पोराचा फोन आला आणि तो स्वतःहून म्हणला तुला खर्च करतो ये लवकर. पहिलं मला विश्वासच नाही बसला बरं का, पण ती गोष्ट खरी ठरली. आणि मी नाही म्हणलो का खर्च करणार पोरग, ती कोण होतं माहिती का? मोने. हा योच त्यो. तिथं खाल्लं आणि लगेच नाही, ते पण फक्त तुमच्यासाठी कंटेंट शूट करायला. इथला पुढचा पूल इंग्रजांनी बांधला आणि मागचा पूल आपण बांधला. ते दाखवते तुम्हाला पुढं. हे कोणता संगम आहे एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा. हे काय संगम नाही, हे तळ आहे, लय नका लोड घेऊ. आणि हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच कळसुबाई शिखर आहे. आज निसती फेका फेकी. आणि तुम्हाला सांगतो, हे जो पुढचा पूल आहे ना तो पण इंग्रजांनी बनवलेला आहे. ही गोष्ट खरी आहे बरं का. आणि याच्या पुढे लागतो यो घाट, इथं बैलगाडा शर्यत होती. तुम्ही सांगा हे झाड रात्रीचं किती खतरनाक दिसत असेल.
पाचोळा सैरा वैरा.